नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Sopan Jadhavar इयत्ता 5वी नवोदय स्कॉलरशिप क्लासमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. चला तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत 1 ते 12 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, म्हणजे 1 पासून कोणत्याही पुढील क्रमाने येणाऱ्या नैसर्गिक संख्यांची बेरीज किती, असाही प्रश्न येऊ शकतो. किंवा 1 2 3 अधिक 12 बरोबर किती. तर विद्यार्थी मित्रांनो, याचं सूत्र असं आहे, शेवटची संख्या गुणुले त्यापुढील संख्या भागिले 2. सूत्र काय आहे बघा, लक्षात ठेवा. नैसर्गिक संख्यांची बेरीज करण्याचे सूत्र आहे शेवटची संख्या गुणुले त्यापुढील संख्या भागिले 2. या ठिकाणी 1 ते 12 शेवटची संख्या आहे 12, 12च्या पुढील संख्या, त्या पुढील संख्या काय आहे 13 भागिले 2. चला या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो, आपण प्रथम गुणाकारही करू शकता किंवा भागाकारही करू शकता. जर भागाकार केलं तर गणित लवकर सुटेल. चला, 2 न 13ला भाग जात नाही पण 12ला पूर्ण भाग जातो. बे एक बे, बे सकून 12. आता वर काय राहिले, 6 गुणुले 13 बरोबर 13 सक्की 78. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, 1 ते 12 पर्यंतच्या नैसर्गिक संख्यांची बेरीज आहे 78. या पद्धतीनं कोणत्याही प्रश्नाचं उत्तर तुम्ही काढू शकता आणि येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही उज्ज्वल यश मिळवू शकता. अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि क्लासला जॉईन होण्यासाठी 75880 48068 या नंबरवर संपर्क साधावा. Thank you.